नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या Grey Kitchenमध्ये. तुम्ही गाजर हलवा खूप वेळा खाल्ला असेल, पण अशा प्रकारची गाजरांची खीर खाल्ली आहे का बरं कधी? खाल्ली नसेल तर या हिवाळ्यामध्ये एकदा नक्कीच ही Gajarachi Kheer करून बघा. एकदम जबरदस्त चवीची होते. मोजून 3 ते 4 साहित्य लागतात आणि वेळ म्हणाल तर मोजून 20 ते 25 मिनिटांमध्ये ही खीर तयार होते आणि चवीला गाजर हलव्यापेक्षाही जबरदस्त लागते. चला तर लगेच रेसिपी बघूया. एक वाटी गाजराचा खीस घेतलेला आहे इथं आपण, अर्धी वाटी साखर आहे आणि बारीक कणीचा तांदूळ 2 मोठे चमचे घेतला, तो अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातला होता, तोही इथं घेतलाय. त्यानंतर थोडासा सुकामेवा घेतलाय आणि पाव चमचा वेलची पूड घेतलेली आहे इथं. फक्त गाजर खिसताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ते आलं खिसायच्या खिसणीने खिसायचं, म्हणजे अगदी बारीक खिसलं जातं. आता एका कढईमध्ये 2 चमचे तूप घालते मी. फक्त 2च चमचे तूप आपण इथे वापरणार आहोत आणि त्याच्यामध्येच आपली खीर अशी भन्नाट चवीची तयार होते, एकदम क्रीमी. सुरुवातीला आपण हा जो सुकामेवा घेतलाय ना तो थोडासा या तुपामध्ये परतून घेऊया. असं तुपावरती सुकामेवा परतून घेतला ना त्याची चव अजून भारी लागते. अगदी मिनिटभरामध्ये हा परतून होतो. हलका असा भाजला गेला आहे. आता एका वाटीमध्ये काढून ठेवायचं आहे याला आणि त्यानंतर गाजराचा खीस या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला. हा सगळा गाजराचा खीस या तुपामध्ये घातला. आता 1-2 मिनिटांसाठी हा आपण परतून घेऊया, थोडासा रंग बदलेपर्यंत. मंद गॅसवरतीच परतून घ्यायचंय. अगदी 2 मिनिटांमध्ये हे परतून झालं. आता याच्यामध्ये 0.75 लिटर दूध घालूया. साई सकट घेतलेलं दूध आहे हे. जर तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगायचं असेल तर ज्या वाटीने आपण गाजराचा खीस घेतला त्याच वाटीने साधारण 3.5 वाट्या दूध घालायचं याच्यात. म्हणजे हा गाजराचा खीस आणि तांदूळ अगदी मौसूद असा शिजला जातो तेवढ्या दुधामध्ये आणि जशी खिरीला कन्सिस्टन्सी असते ना त्या प्रकारची परफेक्ट कन्सिस्टन्सीही मिळते आपल्याला. थोडंसं दूध उरलेलं होतं तेही दूध इथं घातलेलं आहे मी. आता एकदा ढवळून घ्यायचं आणि आपल्याला हे मंद गॅसवरती शिजत ठेवायचं आहे. फक्त दूध घालताना ते उकळलेलंच असावं, थंड दूध घालायचं नाही. याला एकदा उकळी आली का मग हा भिजवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे आपल्याला. मी जो तांदूळ घेतला होता तो असा बारीक कणीचाच होता, त्यामुळे मी आहे असा वापरलाय. तुमचा थोडासा असा जाडसर असेल किंवा मोठा असेल तर तो मिक्सरमधून थोडा वाटून घ्या आणि मग घाला याच्यामध्ये.
तांदूळ घातल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं आणि त्यानंतर मंद गॅस करून साधारण 15 मिनिटांपर्यंत आपल्याला ही खीर अशी शिजत ठेवायची आहे. फक्त अधूनमधून एकदा दोनदा ढवळून घ्यायचं म्हणजे खाली चिटकणार नाही. बघा 15 मिनिटं झालेली आहेत, दूधही बऱ्यापैकी आटले, खीरही शिजत आलेली आहे. याच्यामध्ये आपण एकदम बारीक असा गाजराचा खीस वापरलेला होता, त्यामुळे तो पटकन शिजतो, पण तांदूळही अगदी मऊसूत असा शिजला जाणं गरजेचं असतं. तांदूळ घालताना पण आपण तो भिजवून घेतलेलाच घातला होता, त्यामुळे एवढ्या वेळात तोही चांगला मऊसूत शिजतो. तुम्हाला इथं दिसत असेल अगदी छान असा तांदूळही शिजलाय. आता हे एकदा अजून ढवळून घ्यायचंय आणि त्यानंतर एक एक्स्ट्राची स्टेप करायची, ज्यामुळे आपली खीर अजूनच क्रीमी आणि एकसंध अशी तयार होईल. असा एक स्मॅशर घ्यायचा आणि त्याने साधारण 3-4 मिनिटांपर्यंत ही खीर आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे. अशा प्रकारे स्मॅश करून घेतलं ना, गाजर आणि तांदूळ छान एकजीव होतो आणि आपली खीर अशी दाटसर बनते, खायलाही खूप छान लागते. तुम्हाला इथं दिसतच असेल आधीच्या खिरीमधला आणि आत्ताच्या खिरीमधला फरक, दिसायलाच किती क्रीमी आणि दाटसर अशी दिसायला लागली आहे. तुम्हाला जर स्मॅशरने स्मॅश करायचं नसेल तर पळीच्या मागच्या बाजूने असं घोटून घेतलं ना तरीही चालेल, पण त्याने थोडासा जास्त वेळ लागतो, स्मॅशरने लगेच होतं. आता याच्यात आपल्याला साखर घालायची आहे. जास्तच गोड पण चांगली लागत नाही ही खीर, त्यामुळे आपण घेतलेलं जे गाजराचं दुधाचं प्रमाण आहे त्याच्यासाठी अर्धी वाटी साखर पुरेशी होते. एवढ्या साखरेने आपल्या खिरीला अगदी छान असा गोडवा येतो. सगळी अर्धी वाटी साखर याच्यात घातली. आता एकदा ढवळून घेते आणि परत एकदा ही खीर आपल्याला साधारण एक 4 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची. आपण जे साहित्य घेतो ना ते सगळं साहित्य आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलेलं असतं, त्यामुळे तिथूनही तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तुम्हाला अजून सोपं जाईल कोणताही पदार्थ करताना. सगळ्यात शेवटी वेलची पूड घातली, थोडेसे हे तळलेले काजू बदाम घालते आणि परत एकदा हे सगळं छान असं ढवळून घ्यायचं. ज्यावेळेस आपण एखादा नवीन पदार्थ करायचा म्हणतो त्यावेळेस आपल्या मनात शंका येते की नक्की चांगला होईल तर का, त्याची चव कशी असेल. तुम्हीही ही खीर पहिल्यांदाच करणार असाल तर अजिबात मनात शंका आणू नका, खरंच खूप भारी होते. तांदळाच्या खिरीचं आणि गाजर हलव्याचं दोन्हीचं परफेक्ट असं कॉम्बिनेशन तयार होतं आणि खूप क्रीमी आणि स्वादिष्ट अशी ही खीर लागते खायला. त्यामुळे कोणतीही शंका न आणता नक्कीच एकदा ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल.
फक्त काही टिप्स लक्षात ठेवायच्या ज्यामुळे आपली खीर परफेक्ट अशी तयार होते. गाजर खिसताना ते आलं खिसायच्या खिसणीने बारीक असं खिसून घ्यायचं. दूध घालायच्या वेळेस ते उकळलेलं असावं. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे साखर घालायच्या आधी गाजर तांदूळ दोन्हीही मौसूद असं शिजलेलं असावं, मग साखर घालायची. जर आधी साखर घातली तर गाजर आणि तांदूळ दोन्हीही शिजत नाही, त्यामुळे आपली खीर अजिबात छान होत नाही, अशी मऊही होत नाही आणि दाटसरही होत नाही. त्यामुळे गाजर तांदूळ शिजल्यानंतरच साखर घालायची. आणि आपण जी एक्स्ट्राची स्टेप सांगितली ना, स्मॅशरने स्मॅश करून घ्यायची, ती नक्कीच करून बघा, तुम्हालाही आवडेल. इथं आपली मलाईदार आणि स्वादिष्ट अशी खीर तयार झालेली आहे. रंगही किती सुरेख आलाय तुम्हाला दिसतच असेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.